laxmichya pavlani या मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये कलेचा अद्वैतसोबत आणि राहुलचा नैनासोबत साखरपुडा होताना आपल्याला दिसेल. तर प्रेक्षकांनो, झालं असं की येणाऱ्या भागामध्ये नैनाची अंगठी सिलेक्ट करण्यासाठी कलेच्या कुटुंबाचे तसेच अद्वैतच्या कुटुंबाचे त्यांच्या दुकानात आलेले असतात. पण इकडे नैनाला बिलकुल इंटरेस्ट नसतो. अंगठ्या सिलेक्ट करताना राहुल जी अंगठी सिलेक्ट करायला सांगतो तीच अंगठी नैना सिलेक्ट करते आणि मग ती अंगठी घेऊन अद्वैत हा जात असताना कला तिकडून गपचूप पळून जाण्याचा प्रयत्न करते, परंतु अद्वैतला धडकते आणि ती अंगठी चुकून कलेच्या हातामध्ये घातली जाते. म्हणजे अद्वैत नैनाला जी अंगठी साखरपुड्यात घालणार असतो ती अंगठी कलेने घातलेली असते. आणि दुसरीकडे याच संधीचा फायदा घेऊन सगळ्यांचे लक्ष या दोघांकडे असल्याने नैना गुपचूप राहुलकडे येते आणि बोलते की मला तुझ्या हातून अंगठी घालायची आहे. तेव्हा राहुल भडकतो, इथे सगळे आहेत, स्टाफ आहे, यांच्यासमोर तो असं काय करते? पण नैना ऐकत नाही. शेवटी मग त्यातली सिलेक्ट केलेली दुसरी अंगठी घेऊन राहुल गपचूप नैनाच्या हातात घालून मग गप बसतो. यानंतर नैना खूप खुश होते आणि अशा प्रकारे राहुलने नैनाच्या बोटात अंगठी घालून त्यांचासुद्धा एक प्रकारे साखरपुडा झालेला आपल्याला वाटत आहे आणि भविष्यात प्रत्यक्षात सुद्धा या गोष्टी घडताना आपल्याला दिसू शकतात.